लातूर तालुक्याच्या एकुर्गा गटातून निवडणूक लढवत असलेल्या काँग्रेसच्या धीरज देशमुख यांच्या उमेदवारी अर्जावर भाजपच्या उमेदवारांनी आक्षेप घेतलाय.
लातूर तालुक्यातल्या एकुर्गा गटातून निवडणूक लढवीत असलेल्या काँग्रेसच्या धीरज देशमुख यांच्या उमेदवारी अर्जावर भाजपाच्या उमेदवारानं आक्षेप घेतलाय. मांजरा कारखान्यात ऊस परिषदेच्या नावाखाली मतदारांना बोलावून आमिष दाखवून काँग्रेसलाच मतदान करण्यासाठी मतदारांना धमकावण्याचा प्रयत्न मांजरा कारखाना प्रशासन आणि धीरज देशमुखांनी केला असून हा आचारसंहितेचा भंग असल्यानं धीरज देशमुख यांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी तक्रार भाजपच्या एकुर्गा मतदारसंघातले उमेदवार साहेबराव मुळे यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली आहे.
सभासद न बोलवता इतर मतदार बोलवून त्यांनी कारखान्यावर कर्मचाऱ्याच्या मार्फत बोलवून सभासदाच्या नावाखाली ऊस विकास परिषद म्हणून बोलवलं, परंतु वीस विका ऊस विकास परिषद नसून जेवणासाठी सभासद बोलवले, मतदार बोलवले आणि त्यांना आमिष दाखवून त्यांनी जे करायला नको आहे ते करत आहेत.
सभासदाच्या नावाखाली.
आता ही राजकीय तंत्र म्हणलं तर मांजरा कारखान्याच्या संदर्भातून मतदारांना भेडवण्याचं काम केलं जातं आहे. ऊस घेऊन जा जाणार नाही असं सांगितलं जातं आहे, तुमचे वाहन लावणे वा वाहन लावणार नाही असं सांगितलं जातं आहे. परंतु ही न करता ही न करण्यासाठी आम्ही साहेबाकडे निवडणूक आयोग आयोगाकडं तक्रार दिलेली आहे.
आहे नेमकं?
आम्ही धीरज धीरज देशमुख आणि मांजरा कारखाना आणि कर्मचाऱ्याच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. आम्ही या संदर्भातून आणि या याचिकेच्या याच्यातून धीरज देशमुख यांची उमेदवारी अर्ज रद्द करण्यात यावा ही आमची मागणी आहे.
याआधी देखील धीरज देशमुख यांच्या उमेदवारीवर एमआयएमनं आक्षेप घेतला होता. प्रतिनिधी हारून मोमीन, N T V news, Latur.